नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला नवीन विषयासह मी दीपस्तंभ करिअर अकॅडमी अंतर्गत या ठिकाणी तुमच्या समोर आलो आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला काय दिसतं तर तमिळ शब्द दिसतं. म्हणजे मी मराठी विषयासह शब्दसिद्धी या टॉपिक मधून आपल्याला जे काही परभाषीय शब्द आहे त्यामधून आपल्याला जे तमिळ शब्द आपल्या मराठी विषयासाठी आलेले आहेत किंवा मराठी भाषा परिपूर्ण करण्यासाठी आपण काही तमिळ भाषांचा या ठिकाणी समावेश केला आहे, तो एका ट्रिकच्या माध्यमातून, एका गोष्टीच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात राहील अशा पद्धतीने आपण बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी बघा एक तमिळ गाव आहे, एक तमिळ गाव आहे आणि तुम्हाला बघा कसं दिसतं, एकदम निसर्गरम्य, एकदम निसर्गरम्य असं एक तमिळ गाव या ठिकाणी आपल्याला दिसतं. तर बघा, हे एक तमिळ गाव आहे, कारण साहजिक आहे आपण तमिळ शब्दांबद्दल बघत आहोत, तर तमिळ हे गाव आहे. बघा, या तमिळ गावामध्ये कोण राहतं तर या तमिळ गावामध्ये असे चिल्ली पिल्ली राहतात. कोण राहतात तर चिल्ली पिल्ली राहतात मित्रांनो. तर बघा, ते चिल्ली पिल्ली काय करतात तर ते चिल्ली पिल्ली बघा दिवसभर काय करतात तर बघा, आरिंग मिरिंग लोंगा चिरिंग चिरता चिरता डुबडुब गाय. आपण लहानपणी आपण खेळमध्ये खेळत होतो आणि पाहत होतो किंवा आपण म्हणत होतो आरिंग मिरिंग लोंगा चिरिंग चिरता चिरता डुबडुब गाय, गाई गोपी उतरला राजा. अशा पद्धतीने आपण जो शब्द वापरत होतो आरिंग मिरिंग, हा मित्रांनो आरिंग मिरिंग हा जो शब्द आहे हा आपल्या मराठी भाषेचा किंवा मूळ मराठी नसून हा तमिळ शब्द आहे मित्रांनो. आपल्याला ही गोष्ट आधी माहित नव्हती, पण आता नक्की माहित होईल. बघा, तर या ठिकाणी अरिंग मिरिंग हा जो शब्द आहे हा तमिळ शब्द आहे, लक्षात ठेवा. मी जे काही या ठिकाणी शब्द तुम्हाला दाखवणार आहे ते सर्व आणि सर्व तमिळ भाषेतले आहे मित्रांनो. बघा, तर या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं जे चिल्ली पिल्ली राहत होते आणि ते चिल्ली पिल्ली दिवसभर काय करायचे तर नवनवीन खेळ या ठिकाणी खेळायचे. त्यांचे खेळ बघा कोणते होते तर एलोमा पेलोमा अरिंग मिरिंग आपण जो मागे बघितला तसला. बघा, त्याच्या पुढे जाऊन अजून अजून देखील त्यांचे गेम होते. बघा, त्यांचे गेम पहा काय आहे तर आपण पाहिलेलं आहे अटक मटक चवळी चटक शांताबाई. आपण आपण ते गाणं ऐकलंय शांताबाईचं, त्याच्यामध्ये आहे अटक मटक. तर मित्रांनो, अटक मटक हे जे शब्द आहेत किंवा हे जे अक्षर आपल्याला दिसत आहेत अटक मटक त्या गाण्यामधले, हे मराठी भाषेतले नसून हे तमिळ भाषेतले आहे, तर ते लक्षात ठेवा, अटक मटक चवळी चटक. त्याच्या पुढे जाऊन बघा, बघा, ते लेकरं आणि चिल्ली पिल्ली करायचे काय, तर दिवसभर असे गेम, वेगवेगळे गेम खेळायचे. तर औंडक चौंडक एलोमा पेलोमा, औंडक कौंडक एलोमा पेलोना हे देखील त्यांच्या खेळाचाच भाग आहे आणि हे तमिळ शब्द आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. बघा पुढे जाऊन बघा, तर ते दिवसभर नुसते खेळायचेच खेळायचे, परंतु त्यांच्या जेवणात असं ताट भरभरून त्यांचे पदार्थ राहायचे. त्यांना जेवण फार आवडायचं आणि जेवण हे प्रत्येकालाच आवडतं. बघा, तर त्यांच्या जेवणात नेमकं त्यांना अधिक प्रिय काय होतं, तर अधिक प्रिय मित्रांनो त्या ठिकाणी सार होता. बघा त्या ठिकाणी काय आहे, आपण तमिळ म्हटलं तर तामिळनाडू दक्षिण भारत, त्या ठिकाणी नुसता भात गोळा करायचा, नुसता तोंडात कोंबायचा. पण या ठिकाणी त्या भातासोबत त्यांना अगदी प्रिय काय होतं, तर त्या चिल्ल्या पिल्ल्यांना सार आवडायचा. ते सार नेहमी आपल्या जेवणात ठेवायचे. तर सार हा देखील शब्द मित्रांनो तमिळ आहे. आपण पोळ्याला पुरणपोळी सोबत नेहमी सार खातो, पण या ठिकाणी हा सार जो आला आहे शब्द तो तमिळ आहे. बघा, त्याचबरोबर आपण लग्नाकार्यात गेलो, कुठे गेलो तर मठ्ठा एकावर एक दोन दोन ग्लास पितो. तर हा मठ्ठा जो मित्रांनो, हा जो शब्द आहे हा तमिळ आहे, तमिळ लक्षात ठेवायचा आहे. बघा त्याच्या पुढे जाऊन बघा, जी आपण काही लोकांना आवडते आणि काही लोकांना आवडत नाही, अशी ती भेंडीची भाजी, अशी ती भेंडीची भाजी मित्रांनो हा देखील त्या चिल्ल्या पिल्लांना आवडणारा कार्यक्रम आहे. तर हा कार्यक्रम जो भेंडीची भाजी आहे, हा भेंडी जो आलेला आहे हा तमिळ शब्द आहे. त्याच्या पुढे पहा, त्याच्या पुढे आता आपल्या गोष्टीमध्ये मोठी एक ट्विस्ट आहे. तर आपल्या गोष्टीमध्ये आता चिल्ल्या पिल्ल्यांच्या व्यतिरिक्त अजून एक पार्ट आला मित्रांनो, तो पार्ट आहे मुरळीचा. तो पार्ट आहे मुरळीचा. आणि मुरळी म्हणजे काय, तर आपल्या लक्षात येतं की आपण गावाकडे आपल्या कार्यक्रमामध्ये, आपल्या गावाकडे पाचवीचा कार्यक्रम असेल किंवा आपल्या घरात जन्म लहान मूल जन्माला आलं तर मित्रांनो आपण भजनाचा कार्यक्रम ठेवतो, कोणी वाघ्या मुरळाचा कार्यक्रम ठेवतो, कोणी डीजे लावता. आताची पद्धत आहे की ते डीजे लावायला लागले. आताची पद्धत अशी आहे की डीजे लावायला लागले, परंतु जो काही लोक मुरळी वाघ्या मुरळीचा कार्यक्रम घेतात, तर हा वाघ्या मुरळी जो मुरळी हा शब्द आहे मित्रांनो हा तमिळ आहे. आपल्याला परीक्षेला विचारलं जातं वाघ्या मुरळी किंवा मुरळीचा विरुद्धार्थी शब्द काय आहे, तर वाघ्या आहे. काय आहे? वाघ्या आहे. आणि वाघ्याचा विरुद्धार्थी शब्द काय आहे, तर मुरळी आहे. हे लक्षात ठेवायचंय. मुरळी कोण, तर ती ज्या कार्यक्रमात नाचणारी म्हणजे स्त्रीचा पोशाख परिधान करून तो आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवते किंवा ती मुरळी असते. आणि जो तुंतुना वाजवतो तो वाघ्या. त्याच्या पुढे पहा, ही मुरळीच आहे. बघा ती काय झालंय त्या ठिकाणी, तर तिच्या पायात काटा मोडला मित्रांनो. काय झालं तर तिच्या पायात काटा मोडला आणि तिनं काय म्हटलंय पहा, अय्या. काय म्हटलंय तर अय्या म्हटलं. तर त्या मुरळीच्या त्या मुरळीच्या नेहमी तोंडात अय्या यायचं. तर अय्या तर यायचंच यायचं, तर पुढे जाऊन ते अय्या आणि आती म्हणायचं. काय म्हणायचं? अय्या आणि आती. तर आती हा शब्द मित्रांनो, किंवा या ठिकाणी बघा आती हा जो शब्द आहे हा जरा घोटाळेश्वर आहे, मी तुम्हाला ते सांगणार आहे समोर आणि दाखवणार आहे. आती हा शब्द आपल्याकडे दोन भाषेमध्ये आलेला आहे, तर त्याच्यात सांगतो मी तुम्हाला, जरा कळ काढा. बघा ती नेहमी या ठिकाणी अय्या आणि आत्ती म्हणायची. काय म्हणायची? अय्या आणि आत्ती म्हणायची. म्हणून त्या चिल्ल्या पिल्ल्याने तिला नावच ठेवलं अय्या आत्ती. ते चिल्ले पिल्ले नेहमी त्या मुरळी दिसले की अय्या आत्ती आली असं म्हणून संबोधायचे. म्हणून अय्या आती हा शब्द या ठिकाणी का वापरतोय, तर अय्या आती हा शब्द मित्रांनो तमिळ आहे, तमिळ. बघा तर बघा मी तुम्हाला आता सांगितलं की अत्ते अति हा जो शब्द आहे हा बघा तत्सम म्हणजे संस्कृत मध्ये पण सापडतो. संस्कृत मध्ये पण आपण थेट आपल्याकडे आलेला आहे. संस्कृत मध्ये पण हा अति शब्द आहे. त्याचबरोबर आत्या, काय अति आहे अति, या ठिकाणी अति हा तमिळ आणि अति जो आहे हा जसेच्या तसा आपण मराठीमध्ये घेतलेला आहे तत्सम शब्द. आणि आत्या जो शब्द आहे आत्या हा मित्रांनो बदल होऊन आलेला आहे, तद्भव शब्द आहे. कोणता? आत्या. कोणता? आत्या. आपल्याकडं म्हणतात, आपल्याकडं आपल्या वडिलांच्या आईला आत्या म्हणतात. तर बघा आत्ता आणि हा जो शब्द आहे आत्ता, हा जो शब्द आहे आत्ता, हा शब्द मित्रांनो कानडी पण आहे. हा कोणता आहे? कानडी आहे आणि देशी पण आहे. म्हणून लक्षात ठेवा काय वापरलं मी या ठिकाणी, अति हा तमिळ, अति हा संस्कृत आणि आत्या म्हणजे तद्भव झालेला. आणि आत्ता आपण म्हणतो की माय, गावाकडल्या बाया म्हणतात आत्ता माय. तर हा जो शब्द आहे हा कुठून आलेला आहे? हा देशी आहे आणि त्याचबरोबर कानडी पण आहे. लक्षात ठेवा. तर बघा मित्रांनो, ही जी मुरळी होती अतिशय मेहनती होती. ही जी मुरळी होती ना अतिशय मेहनती होती. ती आपल्या जात्याला काय करायची? तळी द्यायची. तर स्वतः तळी म्हणजे काय, तर जात्याला टाकवणं म्हणतात. जात्याला काय म्हणतात आपल्याकडे? टाकवणं. तर ती तळी ती स्वतःच द्यायची. तर तळी देखील काय करायची मुरळी? स्वतःच द्यायची. आणि ती कशी द्यायची? दही. दही देऊन. म्हणजेच दही म्हणजे काय, तर दही म्हणजे मधुर गोड. दही म्हणजे काय, तर मधुर गोड असं मधुर गाणं ती म्हणायची. बघा या ठिकाणी दही हा शब्द जो वापरलेला आहे तो कशासाठी आहे, तर दही हा तमिळ शब्द तर आहेच आहे, परंतु याचा अर्थ काय होतो? मध.
मधुर मध. काय? मध आणि मधुर मध असा होतो. तर हा मध कशापासून बनतो? तर मधमाशापासून तयार होतो. कशापासून तयार होतो? तर मधमाशापासून तयार होतो. म्हणून तो दही शब्द लक्षात ठेवायचा आहे. त्याचबरोबर बघा या ठिकाणी त्या चिल्ल्या पिल्लांचं गाव कसं सौंदर्य निसर्ग रम्य आहे ते गाव आहे. तर बघा त्या मुरळीचं या ठिकाणी शेत देखील होतं. त्या मुरळीचं या ठिकाणी शेत होतं, पण ते शेत कुठं होतं? तर अठरा मलय या ठिकाणी अठरा डोंगर होते आणि त्या अठरा डोंगरामध्ये त्या मुरळीचं शेत होतं. बघा तर या ठिकाणी त्याला काय म्हणायचं? अठरा हा जो शब्द आहे हा तमिळ आहे आणि अठरा मलय म्हणजे अठरा डोंगरांपासून किंवा अठरा डोंगर त्या ठिकाणी आलेले आहेत, तर त्याला काय म्हणायचं? मलय. अठरा आणि मलय हा देखील शब्द तमिळ आहे. त्याचबरोबर बघा त्या मुरळीकडे काय होतं? तर खिलार होते. खिलार, खिलार काय आहे? तर बैल आहे. आणि बैल आपल्याकडे नेहमी चालतं. काय चालतं आपल्याकडे? नेहमी आपल्याकडे चालतं. तर बैलांची शर्यत आणि बैलांच्या शर्यतीमध्ये तुम्हाला ही जात नेहमी दिसते. हीच जात, कारण ही जातीला कसं आहे? स्पीड आहे पळायचा. तर शर्यतीमध्ये खिलार जात वापरतात आणि हा जो खिलार तुम्हाला शब्द दिसतोय हा तमिळ आहे मित्रांनो. कसा आहे? तमिळ आहे, तो लक्षात ठेवायचा आहे. तर बघा ती मुरळी जी होती तर ती मुरळी स्वतःच आऊत चालवायची. मी तुम्हाला आधीच सांगितलं की मुरळी फार मेहनती होती. ती जाताला तळी पण स्वतः द्यायची, त्याचबरोबर कार्यक्रम पण ती स्वतः करायची. आणि या ठिकाणी बघा शेतामध्ये या ठिकाणी ती आऊत देखील आणते. तर आऊत आपल्याकडे हा शब्द आपण गावाकडे नेहमी जे शेती करतात त्यांना हा शब्द माहिती आहे, परंतु आऊत जो शब्द आहे हा तमिळ आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्याच्या पुढे जाऊन बघा बघा तर त्या मुरळीनं त्या अठरा मलय त्या शेतामध्ये काय शेत फुलवलं? तर एक अडुळसाचा मळा फुलवलाय. काय फुलवलाय? एका अडुळसाचा मळा फुलवलाय. बघा तर आपल्याकडे अडुळसा ही एक वनस्पती आहे. अडुळसा ही काय आहे? वनस्पती आहे. खोकला झाला म्हणजे ते अडुळसाचं पानं खा रे बाबा, आपली आजी आपल्याला नेहमी सांगते, सो आपण खाताही होतो. तर अडुळसा आणि मळा हे देखील शब्द तमिळ आहे. त्याच्या पुढे जाऊन आपल्याला बघायचं आहे. बघा याच्यामध्ये आपल्या गोष्टीमध्ये पुन्हा एक तिसरा पार्ट आलेला आहे. तिसरा छाप, तिसरा पार्ट म्हणजे तिसरं पात्र या ठिकाणी कोण आहे? तर तप्पू आहे. तप्पू. तर तप्पू हा कोण होता? तर त्या मुरळीचा, आपल्या गोष्टीमधल्या मुरळीचा मित्र होता. कोण होता? तर मित्र होता. तर मित्र बघा कसा होता मुरळीचा. तर बघा तर मुरळीचा मित्र, त्याच्या डोक्याला काय होतं मित्रांनो माहितीये का? एक टेंगूळ होतं, टेंगूळ. त्याच्या डोक्याला काय होतं? एक टेंगूळ होतं. तर सूरज चव्हाण आठवलं असेल तुम्हाला लगेचच. सूरज चव्हाण गोलीगत धोका आणि एका बुकीत टेंगुळ. सूरज चव्हाण कसा म्हणतो? एका बुकीत टेंगुळ. तर हा टेंगुळ जो शब्द आहे सूरज चव्हाणचा, हा आलेला आहे मित्रांनो तमिळ. लक्षात ठेवायचा आहे की आपल्याला जे मी काही काही सांगतोय, जे शब्द सांगतोय, हे सर्व आपले तमिळ भाषेशी रिलेटेड आहेत मित्रांनो. त्याचबरोबर पहा, अंगुठा आपण नेहमी दाखवतो थंब, घ्या कोणाला म्हणायचं असलं तर थंब. तर हा जो अंगुठा आहे, अंगुठा आपल्या तपूला अंगुठाच नव्हता, तपूला अंगुठाच नव्हता आपल्या पात्रामधल्या. तर या ठिकाणी अंगुठा जो हा शब्द आहे मित्रांनो, हा देखील तमिळ आहे. तर अंगुठा आता लक्षात ठेवा, तमिळ बर का. पुढे वा, तर तो फार मेहनती होता. कोण होता? तप्पू फार मेहनती होता. तर तो तैलपैल, तैलपैल म्हणजे मांजरपाट खादी कापडाचं त्याचं दुकान होतं. मांजरपाट खादी कापडाचं त्याचं दुकान होतं आणि त्या दुकाना दुकानाला तैलपैल म्हणतात. दुकानाला काय म्हणायचं? तैलपैल, खादीचं कापडाचं दुकान. तर त्या ठिकाणी त्याच्या बघा मांजरपाट, तैलपैल मांजरपाट हे तमिळ शब्द आहेत. तर बघा त्याच्या पुढे जाऊन चाटी, त्याच्या पुढे जाऊन काय पाहायचं आपल्याला? तर चाटी हा जो शब्द आहे हा दुकानासाठी आहे. हा जो आपल्याकडे दुकान वापरतो आपण, दुकान म्हणतो, दुकान काय म्हणतो आपण? दुकान. दुकान आणि चाटी सेम, दुकान आणि चाटी एक आहे. तर चाटी हा तमिळ शब्द आहे, लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपली ही गोष्ट होती तामिळची. काय काय पाहिलं आपण? चाटी शब्द पाहिला, मांजरपाट, खादीचं कापड पाहिलं, त्याचबरोबर तेल पाहिलं, त्याचं खादीचं कापडाचं दुकान होतं, त्याचबरोबर त्याला अंगुठा नव्हता, त्याचबरोबर त्याला टेंगुळ होतं, तप्पूला लक्षात ठेवा तप्पू. त्याच पुढे त्यांना काय फुलवला होता मुरळीने? मळा, मळा फुलवला होता कशाचा? अडुळसाचा. बघा आहो स्वतः चालवायची. त्याचपर्यंत त्याच्याकडे खिल्लारे बैल होते. पुढे त्या ठिकाणी मलय म्हणजे अठरा मलय डोंगरांचा त्या ठिकाणी पठारी प्रदेश, त्याला आपण अठरा मलय. बघा काय सांगितलं, दय हा शब्द म्हणजेच काय? मधुर. बघा ती मुरळी कसं गाणं म्हणत होती, कळी स्वतःच द्यायची दात्यांना. अय्या आणि आती हा शब्द मात्र लक्षात ठेवा, कुठे कुठे आलेला आहे. आती म्हणजे काय? तत्सम. आत्या म्हणजे काय? तर तद्भव. आणि आत्ता म्हणजे काय? तर कानडी आणि देशी. पुढे अय्या आती म्हणायचे चिल्ली पिल्ली. पुढे बघा भेंडी हा देखील शब्द तिकडलाच आहे. मठ्ठा सार, मठ्ठा आणि सार. औंडक तौंडक ऐलोमा पेलोमा अटक मटक हे सर्वच्या सर्व जे आहेत, अरिंग मिरिंग हे सर्वच्या सर्व शब्द हे कुठले आहेत मित्रांनो? कुठले आहेत? तर ते सर्वच्या सर्व तमिळ आहे. बघा पटकन एका मिनिटाच्या आत तुम्हाला फास्ट दाखवून देतो, हे लक्षात ठेवायचं आहे. हा जो चार्ट आहे हा मित्रांनो व्हिडिओ स्टॉप करायचा आणि हे लिहून घ्यायचं. काय करायचं? व्हिडिओ स्टॉप करायचा आणि हे सर्वच्या सर्व लिहून घ्यायचं. याच्यापेक्षा बाहेरचे शब्द तुम्हाला येणार नाही. तर आता म्हणजे तत्सम, आता म्हणजे तद्भव, अति म्हणजे तमिळ, अत्ती हा कुठला आहे? तमिळ आहे. आणि अत्ता म्हणजे कानडी आणि अत्ता म्हणजे देशी. Thank you, thank you मित्रांनो. अशा नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आम्हाला कमेंट करून आम्हाला सांगू शकता. Thank you.